नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री. आज आपण बघणार आहोत चिकनची भाजी, चवीला अप्रतिम लागणारी आणि थोडीशी वेगळ्या पद्धतीनं. तर इथे मी चिकन घेतलेलं आहे, हे अर्धा के जी आहे. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. मॅग्नेट करायचं आहे आपल्याला, तर यामध्ये आपण घालूया मीठ. तर अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. याचबरोबर घालायचे आहे हळदी पावडर आणि छान मॅग्नेट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर छानपैकी आपलं मॅग्नेट झालेलं आहे. तर इथं मी पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्यावर आता हे मॅग्नेट केलेलं चिकन घालायचं आहे. यावर अर्धी वाटी कांदा घातलेला आहे, बारीक चॉप केलेला. छानपैकी याला फिरून घेऊन हे उकळून घ्यायचं आहे. तर चिकन छान बॉईल होईपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया. तर इथं मी मसाला रेडी करून घेतलेला आहे. भाजून एक कांदा भाजून घेतलेला आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, चक्रीफूल घेतलेला आहे, सोबतच विलायची घेतलेली आहे तीन ते चार, लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, एक चमच धने घेतलेले आहेत, भाजून मी खोबरं घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, सोबतच घेतलेले आहेत दोन हिरव्या मिरच्या. तर याचं छान असं वाटण बनवून घेऊया. तर इथं बघू शकता छानपैकी आपला मसाला सुद्धा तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही चिकन सुद्धा आपलं छान बॉईल झालेलं आहे. तर आता भाजी बनवायला सुरुवात करूया. तर पातेल्यामध्ये मी एक मोठी पळीभर तेल घातलेलं आहे. आता यावर आपल्याला घालायचा आहे तेजपत्ता. तर तेजपत्ता घालून घेऊया. तेजपत्ता सुद्धा छान फ्राय झालेला आहे. यावर आपण आता मिक्सरमधून काढलेला मसाला घालणार आहोत आणि छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर मसाला आपला छान फ्राय होत आहे. दोन ते तीन मिनिटं छान मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहेत काही सुके मसाले. तर मी तर दोन चमचे लाल तिखट घेतलेला आहे, सोबतच अर्धा चमच काळा काळा मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमच धने पावडर घेतलेली आहे, सोबतच हळदी पावडर घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. तर हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचे आहेत, छान असे परतून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता, तर हे मसाले आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचे आहेत.
बघू शकता तुम्ही मसाल्याला छानपैकी असं तेल सुटलेलं आहे. आता यावर आपल्याला बॉईल केलेलं चिकन घालायचं आहे. तर आपण बॉईल केलेलं चिकन घालून घेऊया. मसाला छान फ्राय झालेला आहे. तर बॉईल चिकन घालायचं आहे यावर आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर मस्तपैकी याला परतून घेऊया आपण. तर इथे बघू शकता छानपैकी आपलं असं परतून सुद्धा झालेलं आहे. तर यावर आता आपण गरजेनुसार पाणी घालणार आहोत. जे आपण चिकन बॉईल केलं होतं तेच पाणी घालायचं आहे. तर यामध्ये आपण आता गरजेनुसार पाणी घालून घेणार आहोत. तर मस्तपैकी गरजेनुसार पाणी घालून झालेलं आहे आणि छान असा कड सुद्धा आलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही. तर रेडी झालेली आहे आपली चिकनची भाजी. तर बघू शकता तुम्ही, सर्व करून घेऊया. तर रेडी आहे आपली भाजी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.